बघा चिरडा लावलाय, पिंक कलरचा आहे.
जे आपल्या घरात जेवढे उपयोगी गोष्टी पडतात ते सगळे भीमाईने लावलेले आहेत. आणि हा आहे आमचा
नामदेव निवासमध्ये तुमचं स्वागत आहे. दर्शन समोरच होतं दरवाजाच्या महाराजांचं.
आहे गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हे बघ माझे.
बेडरूम आहे. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस आंबेकर. तर आमची घरबंदी झाली तर होम टूर राहून गेली होती. तर आता मी तुम्हाला पूर्ण घर दाखवतो. जसं आम्ही नवीन घर बांधलं, आमचं म्हणजे मोठं स्वप्न होतं ते पूर्ण केलं. तर ते आम्ही पूर्णपणे तुम्हाला आतून बाहेरून पूर्ण घर दाखवतो, घराच्या आजूबाजूचा पण परिसर दाखवतो कसं आहे ते. तर पहिल्यांदा बघा, हा आमचा खळा आहे आणि खळ्यामध्ये भीमाईने मस्त झाडं वगैरे लावलेले आहेत.
हे बघा चिरडा लावलाय. हे आता गणपतीमध्ये दिसेल सर्व फुलं.
आई तर परसाव त्याची नाही.
हो, आणि ही दारची भाजी मस्त लागते, दारची भाजी. आणि हे टोमॅटोची आहे ना भीमाई?
तो टोमॅटो आहे, नाही तो कलिंगड वाटतं, कलिंगड, हा ते टोमॅटो आहे, तो कलिंगड आहे, तो नाही होणार कलिंगड.
हा, ही टोमॅटोची आहे बघा, ही टोमॅटोची आहे. ही कलिंगडची आहे. हा, ही कलिंगडची आहे. आणि हे टोमॅटो आणि ही भेंडी. पूर्ण खल्यात लावलेत भेंडीची झाडं. आणि इकडे भीमाईने काय काय लावलंय? हे काकडी आहे की काय?
परवळ
ही पडवळाची वेळ आहे बघा.
पडवळ, पडवळ लोक आता लावतात, बाकी काही लावत नाही. माकडांचा त्रास खूप होतो त्याच्यामुळे.
माकडा पण बाबू परवल नेतात.
नेतात पहिले पडवळ नाही, पडवळ न्यायचे नाही, त्यांना साप वाटतं म्हणून ते पडवळ
काय बोलताय?
घरावाला असं बघतात, बघतात कोण हायसा का लगेच दोन तुकडं करून नेतात.
माकडं घेत नाही. आता आई बोलते की पडवळ पण नेतात, पण लॉकडाऊनला आम्ही पडवळ लावले ते पडवळ ठेवायचे, बाकी न्यायचे.
हो, त्याचा बाबाचा ढाका आणील तेव्हा आपल्याला का लावायचं काम करतात.
हा, आणि हे आई साडी लावली ती कोंबड्या उसकतात म्हणून ना?
कोंब हा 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 ही कोंबडीला हराम.
हे साडी लावले कोंबड्या उसकतात म्हणून.
हो हो, म्हणून लावली.
जरा काढतो.
आणि हा बघा,
गुलाब पिंक कलरचा आहे. काय आला?
आणि हा बघा कोकणातला कौलारू घर, भीमाईचा घर.
हा, भीमाईचं घर. ती बघा भीमाई तिकडे उभी आहे. <laughs>
आणि हा आमचा जुना घर.
आणि आमचं जुना घर.
ही खरी घरं कोकणातली.
त्याचा या अख्ख्या वाडीला का
हा बघा आमचा आता बाहेरून मोठा घर नवीन.
बांधलेलं. हा, इकडून अशा पायऱ्या बनवल्या आहेत जाण्यासाठी. आणि आता हे पाऊस येतो म्हणून इथं प्लास्टिक लावलंय बाहेरून. या साईडने पाऊस येतो आणि इथे गेट बांधलाय असं, म्हणजे अण्णाने बांधलाय ढोरांसाठी. आतमध्ये ढोरं घुसतात ना म्हणून. ढोरं म्हणजे गुरं. हे बघा, हा असा आमचा घर आहे, नामदेव निवास. घराला नाव दिलं आम्ही. आणि असं आतमध्ये जाण्यासाठी असा गेट केला आहे, कुत्रे वगैरे येतात ना त्याच्यासाठी. काय बोलताय तुम्ही बाकी?
तर आमच्या नवीन घरामध्ये तुमचं स्वागत करतो.
स्वागत आहे.
आणि या आता पूर्ण घर दाखवतो.
हे बघा बाहेरून असं घर आहे आमचं.
नामदेव निवास, पप्पांच्या नावात, पप्पांचं स्वप्न पूर्ण केलं.
<laughs> इथून आता एंट्री करणार आपण, त्याच्या बाजूलाच इकडे भीमाईचं परसावन आहे. हे बघा भीमाईने काय काय लावलं झाडं त्याच्यामध्ये. हा काय हो, हा चुरण चुरण चुरण.
चूर्णाचा कांदा, चुरण,
बाजूला कुठलं झाड आहे ते?
अनंताचं फूल.
अनंताचं फुल आहे.
या बाजूला लिंबूचं झाड आहे, त्याच्या पुढे संत्र्याचं झाड आहे,
हा ती लिंबूचं झाड आहे. चिक्कू आणि कढीपत्ता. आणि इकडे हे लावलं आहे गवती चहा. चहामध्ये जबरदस्त मजा येते चहा पियाला गवती चहाची.
लेमन ग्रास,
<laughs> आणि हे आता इथे छोटे छोटे झाडं लागलेत बघा. ती सर्व गोंड्या वगैरेची लावली आहेत.
गोंड्या बिंड्याचे,
ती हळदीची पानं तिकडे, ती तिकडे सरळ आहेत ती हळदीची पानं.
हळदीचा.
आणि बघा असं मस्त असं हिरवागार परसावन केलं आहे भीमाईने.
हा बघा. आणि जे आपल्या घरात जेवढे उपयोगी गोष्टी पडतात ते सगळे भीमाईने लावलेले आहे. इथे आता आम्ही गुलाबाची वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावणार आहोत.
आता गुलाबाची वगैरे.
मुंबईवरनं घेऊन आलो आहे. फुलांची खूप आवड आहे त्याच्यामुळे.
ही आहे ओटी.
ही ओटी आहे. आणि मेन सगळा प्लॅन घराचा माझा नाही आहे, रणजितच आहे. प्रॉपर तिने प्लॅनिंग मी सगळं केलं आहे. हे बाहेरून आम्ही अजून हे इथे थोडंसं इथे बांधकाम करायचा विचार आहे, चिऱ्याचं बांधकाम, आणि इथे गेट लावायचा विचार आहे.
इथे थोडंसं अजून
ते आता बघू, जसं वेळ भेटेल तसं आम्ही करून घेऊ. आम्ही दाखवतो एक एक गोष्ट.
हा हे बघा इकडे वरती वरती सिलिंग पण केलं आहे आम्ही.
हे बघा, हे आम्ही आता प्रॉपर सिलिंग करून घेतलं आहे. आपला दरवाजा पण एकदम छान बनवून घेतला आहे सागाच्या लाकडाचा. आणि हे सगळं आम्ही मुंबईमधून आणलं आहे. कडी, हे हँडल्स, हे बघा.
सिंह.
हा असं या ते मला आवडलेलं आहे म्हणून मी एका ठिकाणी बघितलेलं आहे, म्हणून हे पण आम्ही बसवून घेतले दरवाजाला.
चला
तर चला, आमच्या घरामध्ये तुमचं स्वागत करतो.
स्वागत आहे घरामध्ये, नामदेव निवासमध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि हा आहे आमचा हॉल. हा बघा, हा असा जिना बनवला आहे,
इथून जिना आहे वरती जाण्यासाठी.
हे दाखव. तर ही आम्ही गुलाबाची झाडं काल दहिसरला गेलेलो, तिथून घेऊन आलो आहे. ते आम्ही पुढच्या साईडला तुम्हाला बोलू ना लावणार आहे, ते पुढे लावणार आहे. मोगरा आहे, गुलाबाची झाडं आहेत, जास्वंद आहे वेगळ्या प्रकारचं,
जास्वंद पण आहे. आणि बघा तीन प्रकारचे गुलाब घेऊन आले, ऑरेंज, व्हाईट, येलो. आणि ह्याच्यामध्ये हा जास्वंद आहे ऑरेंज कलरचा. तर जिन्याच्या तिथे उभे राहिलो तर तिथून हा असा आमचा हॉल दिसतो,
पूर्ण मोठाच्या मोठा.
मोठाच्या मोठा बघा मस्त. आणि वर आम्ही सिलिंग पण करून घेतली आहे. आणि इकडे आपलं दर्शन समोरच होतं दरवाजाच्या महाराजांचं.
बघा, हे हा पण प्लॅन रणजिताचाच होता की आल्या आल्या महाराजांचं दर्शन आहे.
हा म्हणजे दरवाजातून माझं असं म्हणणं होतं की दरवाजातून एंट्री झाली का समोर महाराज दिसले पाहिजेत आपल्याला, म्हणून ते आपण इकडे महाराजांची फ्रेम लावली आहे.
बरोबर.
आणि
हा बघा, हा एकदम छानपैकी असा हॉल.
इथे आम्ही घड्याळ ठेवला आहे. आणि हे बघा सोफा सेट.
इकडे एक चार्जर पॉईंट दिला आहे, सोफ्याचे पाहुणे वगैरे आले तर.
तर हॉलमध्ये पुढे त्यांचं माझ्या पप्पांचं स्वप्न होतं, स्वप्न पूर्ण आलं. मग पप्पांचा हा फोटो लावला एकदम छान असा. तर खाली आम्ही असं एक स्टँड टाईप काच लावणार आहोत, नैवेद्य वगैरे काही ठेवायला किंवा अगरबत्ती वगैरे हे करायला एक इथे स्टँड लावणार आहोत. ते हळूहळू आम्ही करून घेऊ.
इकडे लाईट वगैरे पण दिली आहे वरती. आणि इकडे येतं आपले देवारा बाप्पांचा
आणि हा आहे देवारा आपल्या बाप्पांचा, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हे बघा, हे सर्व स्टोरेजसाठी केलंय. म्हणजे असं तसं ॲक्च्युली आपण घेतलाच, आपल्याला तसं पाहिजे होता, तशा पद्धतीने आपल्याला भेटलेला आहे तो. मस्त अशी आणि पूजा केली आहे सकाळी आणि अजूनपर्यंत तरतरीत अशी फुलं आहेत. आणि हे बघा दिवा पण किती छान घेतला आम्ही, हे विकत डीमार्टमधून जाऊन घेऊन आलो आम्ही मुंबईवरून. जास्त अशी पूजा वगैरे होत नाही ना इकडे गावी वगैरे, म्हणून जास्त देव वगैरे ठेवले नाही, आपले बाप्पाचे एक ठेवून दिलेत मंदिरामध्ये. आणि हे पंचमुखी मारुती ते समोर लावायचे दरवाजाच्या समोर वरती भिंतीवरती, पण ते मिस्त्रीला सध्या टाईम नाही आहे म्हणून ते इकडे ठेवून दिले सध्या पूजेसाठी.
भिंतीवरती. आणि त्यामध्येच आम्ही दरवाजा दिला आहे जेणेकरून डायरेक्ट परसबाग आहे आमची परसाव, परसावमध्ये जाता येते.
हां, हॉलमध्येच एक दरवाजा दिलेला.
हे पावसाळा म्हणून प्लास्टिक लावलं आहे की पाण्याचा जोर येतो ना आतमध्ये, त्याच्यामुळं. आणि हा आमचा बघा परसाव. परसावमध्ये आम्ही 7 ते 8 प्रकारचे वेगवेगळ्या फुलांचे म्हणजे जास्वंदाची झाडं लावलेत, 2 प्रकारचे चाफे लावलेत, ते कढीपत्ता वगैरे सगळं आम्ही प्रॉपर लावलेलं आहे.
हे बघा इथून हे इकडे कढीपत्ता लावलाय. हे बघा परसामध्ये कढीपत्ता, हा चाफ्याचं झाड आहे. आणि हा काय हो, लिंबू, हा बघा लिंबू आहे.
लिंबू
आणि इथे लाल कलरचा चाफा आहे. आणि हा पेरूचं झाड, इकडे पण एक चाफा आहे.
पुढे जांभूळ आहे
आणि पुढे जांभळीचं झाड आहे तिकडे, ते बघा.
मोठा, त्याच्या पुढे चिकू.
हे बघा हे जांभळीचं झाड आहे. आणि परसवनात बघा उगवले तेरी. आणि हे आमचे दोन मोठे मोठे आंब्याची झाडं. राईट साईडचा भाग आहे घराचा हा आमच्या. टाकी आहेत गावच्या आमच्या.
पाण्याचं काही टेन्शन नाही आमच्या गावी.
पाण्याचं काही टेन्शन नाही हा, ते पाणी कंटिन्यू असं पडत असतं त्याच्यातून भरल्यावरती. पाण्याचं काहीच टेन्शन नाही. फक्त मे महिन्यामध्ये तेवढं टायमावरती पाणी सोडतात 2 टाइम, बाकी कंटिन्यू चालू असतो.
तर हा या चिकूचा झाड,
हा बघा चिक्कूचं झाड केवढा मोठा.
चिकू येतात पण माकडं खाऊन टाकतात, काहीच ठेवत नाही, आम्हाला काहीच नाही भेटत. तर लास्ट 15 दिवसाआधी आम्ही आलेलो तेव्हा हे बघा हे सगळे जास्वंदाचे झाडं लावले, 5 ते 6 प्रकारचे झाडं आहे बघा हे सगळे.
ते आम्हाला आता एक रविवारकडून बेनायला यायचं आहे.
हो, हा सर्व गवत गवत बेनायचं आहे. हे बघा,
ते सगळीकडे असं लावलेत,
वेगळ्या कलरचे झाड आहेत ना.
वेगवेगळ्या प्रकारची जास्वंद लावलेत बघा.
चला तर आता घरी जाऊया.
तुम्हाला आमचा परसाव दाखवला, आता परत घरात. तुम्हाला परसाव दाखवला आमचा. आता हा आहे खाली बेडरूम,
बेडरूम. हे पप्पांचा फोटो आहे ना, त्याच्या साईडला हे आमची बेडरूम आहे अशी.
हा बेडरूम आहे. तर हा बघा आमचा बेडरूम, जरा पसाराच आहे. फोटोज वगैरे लावायचे आहेत आम्हाला.
हां,
गिफ्ट दिलेले सर्वांनी, आमच्या रिलेटिव्ह मित्रमंडळीने सगळे गिफ्ट दिलेले. तर ते व्यवस्थित सगळं सामान अजून लावायचं आहे. ट्यूबलाईट वगैरे आहे.
हे डबे वगैरे इकडे ठेवलेत, कारण जाताना सर्व सामान काढून ठेवून देतो डब्यांमध्ये वगैरे व्यवस्थित. त्याच्यामुळे इकडे डबे सर्व ठेवून दिले आहेत सामानांचा, सर्व घरगुती वापरण्यात येणारे.
घर बंद असतो ना, आम्ही जेव्हा येतो तेव्हा हे करतो
इकडे डब्यामध्ये तेच आहे, तांदूळ वगैरे ठेवलेले आहेत.
कपाट वगैरे.
आणि इकडे आम्ही हा कपाट घेतला आहे आणि वरती गिफ्ट मिळालेले ठेवून दिलेत. चला आता बेडरूममधून बाहेर पडल्यावरती
हा आमचा आहे भला मोठा असा किचन,
हा बघा, इथून असा महाराजांच्या फ्रेमच्या बाजूलाच दरवाजा आहे, इथून आतमध्ये किचनसाठी जाण्यासाठी. हे बघा किचन, हा पूर्ण असा कपाट आम्ही बनवून घेतलाय.
मॉड्युलर किचन.
हे बघा असे कपाट लावून घेतलंय. ओपन करा ते जरा.
सगळं सामान राहतं याच्यामध्ये.
सामान आहे सर्व, असं कपाट आहे सर्व. आणि हे बघा वरती पण असं हे लावून घेतलंय कपाट म्हणून.
वरती असे डब्बे वगैरे काही सामान ठेवता आलं तर, हे सगळे भांडी ठेवण्यासाठी
हां, ट्रॉल आहेत ते सर्व. हंडे पण आता आम्ही आलो तर एकच आज जायचं आहे रिटर्न, म्हणून एकच एक दोन हंडे फक्त काढून ठेवले, सर्व आतमध्ये व्यवस्थित ठेवून देतो.
सगळं आम्ही आतमध्ये ठेवतो.
हे असं आहे आमचं हा किचन. इकडे फ्रीज आहे आणि इकडे संडास बाथरूम दाखवा जरा.
बघा आहे टॉयलेट, इंडियन ठेवलं आहे आणि वरती आम्ही इंग्लिश ठेवलं आहे.
आणि इकडे हा बेसिंग आहे. बेसिंगला पण दरवाजे लावून घ्यायचे आहेत ना
खाली मॉड्युलर किचन म्हणजे कपाट बनवून घ्यायचं आहे. ते थोडं 2-3 काम बाकी आहे, ते येऊन तो करणार आहे बोलला, या रविवारी येऊन करेल.
प्रॉपर.
आणि हा आहे बाथरूम, बाथरूमला गिझर, शॉवर वगैरे सगळं आम्ही करून घेतो. प्रॉपर प्लॅनिंगने घर आम्ही बांधलं आहे
हा बाथरूमच्या इथे उभं राहून हा असा किचन आहे आमचा, एका कोपऱ्यातून उभं राहून एवढा मोठा असा बघा.
बघा.
इकडे पण फॅन वगैरे दिला आम्ही प्रॉपर. आणि हा मागचा दरवाजा दाखवा जरा.
आणि
इकडे खिडक्या दोन दिल्या आहेत, थोडंसं प्रसन्न वाटण्यासाठी, म्हणजे कसं उजेड वगैरे आला पाहिजे ना आणि हवा वगैरे व्यवस्थित आली पाहिजे.
हवे किचन कसं हवा पास येणार,
इकडे पण प्लास्टिक लावलं आहे पावसामुळे.
सगळीकडे प्लास्टिक आहे.
आणि हा आमचा मागच्या साईडचा व्ह्यू आहे, हे बघा.
इथे शेड बांधून घ्यायचा, इकडे चूल वगैरेचं थोडंफार अरेंज आम्हाला करायचं, ते आता बघू जसं वेळ भेटेल तसं करून घेऊ. आणि इथे मस्त फुलांची आजूबाजूला झाडं लावायचा प्लॅन आहे.
हा बघा, इकडे जरा मला पत्रे वगैरे टाकायचे आहेत आणि प्रॉपर हे मग इथे चूल वगैरे होऊन जाईल आम्हाला.
शेड बांधून घ्या,
आणि इकडे जरा आमची झाडं वगैरे लावायचं प्लॅनिंग आहे इकडे सर्व.
सोनचाफा वगैरे.
सोनचाफा वगैरे तर ह्या वेळेला आणले नाही, पण नेक्स्ट टाइम घेऊन येऊ आता, येऊ तेव्हा. पावसाळ्यातच लावलं तर ते सर्व उपयोगी येईल ना हो. हे बघा, असं वरती जाण्यासाठी जिना आहे. हा बघा, असा जिना आहे वरती जाण्यासाठी. आणि इकडे जरा कपडे वगैरे आता पावसाळ्याचं जरा
पावसाळ्याचा टाईम आहे, त्याच्यामुळे वरती सुकट टाकलं.
सुकट टाकलेले आहेत वरती.
हा आमचा वरचा हॉल किती प्रशस्त आहे बघा.
हा हॉल आणि इकडे जरा सामान ठेवून दिलं असंच.
काम चालू आहे,
काम चालू आहे जरा थोडंसं अजून बाकी आहे.
थोडं थोडं काय ना काय राहतच ना त्याच्यामुळे.
आणि ह्या दोन बेडरूम आहेत बाजूबाजूला. बेसिंग हात धुण्यासाठी ते ह्याला पण तो कपाटसारखा बनवून घ्यायचा आहे ना. आणि हा वरचा
त्याला पण खाली कपाट बनवून घ्यायचा.
कपाट बनवून घ्यायचा आहे खाली इकडे.
आणि इथे आम्ही वरती संडास बाथरूम जे ठेवलेलं आहे, इंग्लिश ठेवलेलं आहे.
प्रॉपर हँडवॉश वगैरे 2-3 ठिकाणी लावून घेतलं आहे टॉयलेट बाथरूमच्या बाहेर. आणि हे बघा नॅपकिनसाठी पण सर्व प्रॉपर. किचनमधलं जे बेसिंग आहे ना बाजूला टॉवेल वगैरे नॅपकिन वगैरे ठेवायचं.
आणि मेन बघा हे आम्ही बटन बघा काय छान बसवलं आहे,
हां, हे बटणं बघा किती मस्त बसवले.
रंजिताची चॉईस आहे.
<laughs> बाथरूमच्या तिथे उभा राहिल्यावरती असं हे आहे एवढा हॉल.
हा पूर्ण हॉल
दरवाजा बंद करा जरा हो. हा बघा एवढासा हॉल आहे बाथरूमच्या इथे उभा राहिल्यावरती असं दिसतो.
खूप मोठा असा हा हॉल आहे. आणि इकडे बघा ह्या साईडला दोन्ही साईडला आम्ही गॅलरी ठेवल्या.
आणि ही आहे आमची मॅकची गॅलरी.
गॅलरी
इथला व्ह्यू बघा कसा आहे मागचा.
पूर्ण हिरवागार, सगळीकडे हापूस आंब्याची बाग, पूर्ण वरपर्यंत हापूस आंब्याचीच बाग आहेत. आणि
ती मागची थोडीशी छोटीशी आहे गॅलरी.
लेफ्ट साईडला बघा हे समोर आहे मंडणगड. बघा मंडणगड किती जवळ आहे, रत्नागिरी जिल्हा. हा समोरचा डोंगर दिसतोय तो आहे रत्नागिरी जिल्हा, मंडणगड तालुका.
ते तिकडे गावं आहेत, गव्हाणवाडी, मापरळ, पडवे, ही समोर गावं आहेत आमच्या.
आता तुम्हाला ही मागची गॅलरी दाखवली, आता आम्ही पुढची गॅलरी बघा. पुढच्या गॅलरीमधून जो व्ह्यू दिसतो तो पण एकदम जबरदस्त आहे. काय बोलताय?
हो, मस्त एकदम. आता खिडकीतून तुम्हाला दाखवतो, आमची सावित्री नदी पण दिसते.
मस्त मस्त. हो, आता काय माहित आता दिसेल की नाही, पण दिसते बघा.
तुम्हाला कदाचित गोप्रोमध्ये दिसेल की नाही, पण एकदम मस्त आहे बघा सावित्री नदी. बघा, घराच्या मागे जी दिसते नारळाच्या समोरच,
ते घराच्या मागे ते बघा व्हाईट दिसतंय, थोडंसं व्हाईट असं आहे, ती आहे आमची सावित्री नदी. आणि इथून आम्हाला क्लिअर दिसते. आता ह्याच्यामध्ये थोडंसं लाईट दिसत असणार, हां थोडं लाईट दिसत असणार, पण आम्हाला इथून प्रॉपर दिसते.
गोप्रोमध्ये नाही दिसत आहे.
तिथे समोर ते बघा व्हाईट आहे, ते आहे आमची सावित्री नदी. आणि आमचं जुनं घराचं कौलारू घर बघा, आमच्या खिडकीतून असं भारी वाटतंय असं व्ह्यू बघा आकाशातला.
कोकणातला कौलारू घर.
चला, आणि आहे बाहेरचं जायचं दरवाजा हा आहे आमच्या गॅलरीमधला. बघा केवढी मोठी गॅलरी आहे, फ्रंटला ठेवली आम्ही.
बघा, ही आमची आता मोठी अशी गॅलरी, ही पुढची गॅलरी आहे. आणि गॅलरीच्या समोर बघा डोंगर आणि एकदम हिरवागार भाताची शेती, सर्व असं हिरवागार परिसर. आणि ते बघा मोर आले तिकडे, लांबवर मोर आहेत.
तिकडे मोर आहेत, चेतूर बघा म्हणजे आकाशात कसे उडत आहेत. पाऊस येईल वाटतं. मोठीच्या मोठी गॅलरी अशी, कारण इथे आम्ही असे प्लॅनिंगनेच बनवलंय हे. इथे मस्त असं चेअर टाकायची, बसायचं, समोरचा नजारा बघत बघत. काय बोलताय?
आणि कॉफी प्यायची,
आणि कॉफी प्यायची विदाऊट शुगर. तर बघायला गेलं तर तीन बाजूने पूर्ण हिरवळ आहे घराच्या, मस्त.
हिरवळ आहे. आणि हे बघा समोर वरती डोंगर बघा, डोंगराच्या कुशीतच आमचं गाव आहे.
आणि डोंगर बघा वरती. ही भात शेती केली आहे लोक, नांगरणी वगैरे करून ठेवली आहे.
नांगरणी करून ठेवला.
आणि भीमाईची खूप बघा. आणि तुम्हाला ही आमचं घर कसं वाटलं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा.
कमेंटमध्ये. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आमची घराची आवडली असेल.
आणि आमचं घर आवडलं असेल तुम्हाला.
हां, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा.
हां, आणि पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.